नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. आज आपण आणखीन एक महत्त्वाचा विषय समजून घेऊयात, जो अजिबात न समजणारा विषय त्या ठिकाणी आहे, म्हणजे इनामी जमीन वतन म्हणजे काय. अनेक लोकांना माहिती नसतं अशी जमीन विकता येते की नाही, विक्री प्रक्रिया काय असते, हेच आपण समजून घेऊया. इनामी वतन म्हणजे पूर्वीच्या काळात शासनाकडून काही व्यक्तींना, कुटुंबांना, संस्थांना त्यांच्या सेवेसाठी, उपकारासाठी, धार्मिक शैक्षणिक कार्यासाठी ही जमीन मोफत दिली जायची. ही जमीन सेवा बंधनाशिवाय दिली जायची, त्यामुळे तिला इनामी वतन असं म्हटलं जायचं. उदाहरणार्थ मंदिराला सेवा देण्यासाठी दिलेली जमीन ही ब्राह्मणांना शिक्षणासाठी त्या ठिकाणी जमीन दिली जायची. धर्मादाय संस्था असतील, मठ असतील, दानधर्म यासाठी मिळालेली जमीन असेल, या सर्वांना इनामी वतन त्या काळी म्हणायचं. इनामी वतनाचे अनेक प्रकार पडतात. इनामी वतन म्हणजे देवस्थान इनाम, देवपूजा व मंदिर सेवेसाठी दिली जायची. धर्मदाय इनाम दान मठ यांना दिली जायची. शैक्षणिक इनाम अध्यात्मासाठी दिली जायची. व्यक्तिगत इनाम म्हणजे विशेष योगदानासाठी ही जमीन त्या ठिकाणी दिली जायची. सेवाबंधन नसलेली जमीन या ठिकाणी ही असायची. आजच्या काळाची स्थिती म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रात सर्व इनामी जमीन वतनाने कायद्याने त्या ठिकाणी रद्द आहेत, ते एकोणीसशे बासष्ट सालापासून. इनामी वतन, धार्मिक वतन, देवस्थान इनाम या सर्वांचे अधिग्रहण करून त्या जमिनी सामान्य मालकीमध्ये रूपांतरित केल्या गेल्या. आज या सर्व इनामी वतन जमिनी सामान्य जमिनी समजल्या जातात. सातबारावरून अजूनही इनाम वतन देवस्थान नोंद असेल तर काय करायचं, हे खूप ठिकाणी गोंधळाचं ठरतं. अशा वेळी थेट विक्री करता येत नाही, म्हणूनच ह्या जमिनीला महत्त्व प्राप्त होतं. जमीन विकायची असेल तर वतनमुक्ती करणं कायद्यानं आवश्यक असतं. इनामी वती जमीन ही विकता येते तर ती हे वतन काढल्यानंतरच, पण वतनमुक्त केल्यानंतर सातबारा इनाम इनामी देवस्थान वतन अशी नोंद असेल तर विक्री थांबते. वतनमुक्ती प्रक्रियेशिवाय स्टेप बाय स्टेप ही विक्री करता येत नाही. चला आता संपूर्ण प्रक्रिया आपण समजून घेऊया. सातबारा तपासा. तुमच्या जमिनीवरती नोंद असेल तर ती नोंद तपासा, अर्ज तयार करा, तो तहसीलदार एस डी ओ यांच्या ऑफिसमध्ये वतनमुक्तीसाठी जमा करा. सातबारा उतारा, फेरफार, वारस दाखले, जुनी कागदपत्र हे सर्व त्याला जोडा. तिसरा टप्पा म्हणजे तपासणी आणि सुनावणी होईल. पालिकेकडून मूळची जमिनीचं स्वरूप तपासलं जाईल, अर्जाचा तपशील त्या ठिकाणी ऐतिहासिक नोंदी पडताळल्या जातील आणि सुनावणी केल्यानंतर चौथ्या टप्प्यात ॲबॉलिशन ऑर्डर वतन रद्द करण्याचा आदेश दिला जाईल. एस डी ओ किंवा कलेक्टरकडे जमिनीवरील इनाम वतन रद्द करण्याचा हक्क त्या ठिकाणी आहे. वतनमुक्तीचा आदेश आल्यानंतर ही विक्रीसाठी सर्वात महत्त्वाची पायरी आहे. पाचवा टप्पा म्युटेशन एंट्री करा. हा आदेश तलाट्याकडे दिल्यावरच सातबाऱ्यावरती इनाम वतन अशी नोंद हटवली जाते. जमीन जर सामान्य मालकीची म्हणून नोंदवली असेल तर सहावा टप्पा विक्री प्रक्रिया. आता जमीन शंभर टक्के कायदेशीर प्रक्रियेने विकता येते. विक्री खत तयार करता येतं, सब रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदणी करता येते, इंडेक्स टू तुम्हाला मिळवता येतो, म्युटेशन नोंदणी अपडेट करता येते. सर्वात महत्त्वाचं सारांश जर सांगायचं झालं तर इनामी वतन शासनाकडून इनाम जमीन आज जर सर्व इनाम रद्द आहे, परंतु सातबाऱ्यावरती असेल तर वतनमुक्ती करा आणि तुमच्या जमिनीचा उपभोग घ्या.
संपूर्ण मालकी हक्क त्यावरती प्रस्थापित करा आणि जमीन ही टाय क्लिअर टायटल बनवा. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच कायद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा डॉट कॉमशी जोडले राहा. पुन्हा भेटूया नव्या भागात नव्या माहितीसह. धन्यवाद.